बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, ही म्हण सगळ्यांनाच माहिती आहे. पण आजकाल सगळ्यात दुर्मिळ जर कोणती गोष्ट असेल तर असा व्यक्ती शोधणे जो जसा बोलतो तसाच वागतो. कारण जो तो स्वतःला बाहेरून एक सज्जन व्यक्ती असल्याचा आव आणतोय आणि स्वतःचं एक खोटं रूप धारण करत आहे. पण हे करत असताना तो विसरतोय की आतून मात्र तो एक दुर्गुणांनी भरलेला व्यक्ती आहे. आता हे ऐकून तुमच्या मनात बरीच लोक येत असतील. सगळ्यांना माहिती असतं की काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे, पण तसं कुणीच वागत नाही. आपल्यातले जे दोष आहेत ते आपलंच वाईट करणारे आहेत, त्यांनी आपलं काही चांगलं होणार नाही. ह्या अशा जगात जिथे सगळ्या दुर्जन लोकांनी सज्जनतेचे मुखवटे घातले आहेत, आपण एक खरे व्यक्ती बनूया. एक असा व्यक्ती जो जसा बाहेरून आहे तसाच आतही आहे, जो जसा बोलतो तसाच वागतो, दिलेला शब्द पाळतो. काही लोकांचं ध्येय हे कामाची टाळाटाळ करणे असतं. जितकं होईल तितकं कम्फर्ट मिळवून त्यांना फक्त आराम करायचा असतं. पण ते म्हणतात ना की आराम हराम है, अगदी तसंच आपण जितकं या मेहनतीचा कंटाळा करू तितकंच आपलं नुकसान होत जाईल. आपण दिलेला शब्द पाळत नाही कारण आपल्याला कंटाळा आलेला असतो. असं न करता आपल्याला आपल्या समोर जे काही कष्ट आलेले आहेत त्यांना सामोरे जावंच लागेल, कारण असं केल्याने तिथून पुढे आपण एक कणखर व्यक्ती बनून निघू. आपण हे करत असताना आपल्याला एक काळजी देखील घ्यायची आहे की कुणी जर आपल्या या खरेपणाचा, चांगुलपणाचा जर गैरफायदा घेत असेल तर ते शोधून काढलं पाहिजे. असं कुठे घडत असेल तर ते जाणून घेऊन अशा व्यक्तीला बाजूला करावं लागेल, जेणेकरून जी खरी माणसं आहेत त्यांच्याशी आपलं वर्तन खरंच असलं पाहिजे. आपल्याला ही माणसं ओळखता आलीच पाहिजेत. असं म्हणून चालणार नाही की हा व्यक्ती असा होता हे मला कळालंच नाही, कारण एखादा वाईट व्यक्ती त्याच्या वाईटपणाच्या खुणा ह्या देतच असतो. त्यांना निरखून पाहण्यात आपण कमी पडतो किंवा ते दिसत असतील तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. यात आपलाच आळस दडलेला आहे. याची शिक्षा आपल्यालाच भोगावी लागते. म्हणजे आपणच मूर्ख बनल्या जातो आणि इतर प्रकारचे नुकसान हे आपलेच होत असतात आणि ते आपल्याला सहन करावे लागतात. आता ही जी खोटं वागणारी लोकं आहेत ते खोटं वागून त्यांचं आर्थिक किंवा भौतिक फायदा ते करून घेतील, पण मानसिक पातळीवर त्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं असतं. ते त्यांच्या खोटेपणावरच निर्भर झालेले असतात आणि असं करत कधी ते स्वतःशीच खोटे वागू लागतील हे त्यांना देखील कळत नाही. ही आपली खोटेपणाने वागण्याची सवय आपल्या खऱ्या प्रगतीपासून आपल्याला दूर नेते. आपण एवढे मुखवटे धारण करू लागतो की आपला खरा चेहरा कोणता हेच आपल्याला कळत नाही. त्यामुळे या खोटेपणाने भरलेल्या या जगात एका खऱ्या व्यक्तीची खूप गरज आहे आणि हा व्यक्ती बाहेर कुठेच न शोधता आपल्याला आपल्या आतच शोधायला हवा आणि या समाजाला एक चांगला व्यक्ती बनवून दाखवायलाच हवं. मार्कस ऑरेलियस स्वतःला म्हणतात, एक आदर्श व्यक्ती कसा असावा हे सांगण्यात वेळ वाया घालण्यापेक्षा ते बनवूनच दाखवावं. कारण विषय काहीही असो, शेवटी या जगाचा अंत होणारच आहे. एकतर कोणत्या महाप्रलयाच्या दिवशी किंवा तुम्ही ज्या दिवशी मरणार आहात त्या दिवशी तरी. आणि जर आपणच या जगात नसू तर आपलं हे जगही नसेल. मग ज्या गोष्टींसाठी आपण वाईट वागलोय त्याही या जगात नसतील. मग हा मिळालेला जन्म, ही मिळालेली मर्यादित वेळ जर आपण काहीतरी आयुष्याला अर्थ देण्यासाठी खर्च केली तर आपण मरताना ताठ मानेने मरू शकू. सेनेका म्हणतात, निसर्गाने जेव्हा आपल्याला जन्म दिला होता तेव्हा आपण किती निर्मळ होतो, पण या जगात वावरताना आपलं चरित्र खूप डागाळल्या जातं. एखादा व्यक्ती जन्मताना जसा होता मरतानाही जर तो तसाच असेल तर त्याचं सगळं ज्ञान मार्गी लागलं असं समजावं, असं सेनेका म्हणतात. आणि ज्या भौतिक गोष्टींसाठी आपण स्वतःला चांगल्या चारित्र्यापासून दूर नेतोय त्यांची आपल्याला खरंच गरज नाहीये. सेनेकाच्या मते जेव्हा आपला जन्म झाला तेव्हा आपण एक कपडा आणि थोड्याशा दुधात समाधानी होतो, पण आता पूर्ण साम्राज्य मिळाली तरी आपली तहान बुजवत नाहीये. आणि जर निरखून पाहिलं तर त्यांचंही हे बोलणं खरंच आहे. आपली ही संपत्ती, ही साम्राज्य, सगळं काही आपण यानं त्या मार्गाने इथेच सोडून जाणार आहोत. आणि जेव्हा ती आपल्या सोबत असतील तेव्हाही ती आपल्याला त्यांचा गुलामच बनवणारी आहेत. पण दुसरीकडे आपलं चारित्र्य मात्र नेहमी आपल्या सोबतच राहणार आहे. त्याला जितकं आपण जपू तितकंच आपण स्वतःसोबत समाधानी आणि सुखी असू शकू. आणि ते सुख असं असेल की त्याला मात्र आपल्याकडून कुणीच काढून घेऊ शकणार नाही. त्यामुळे मित्र हो, आपल्याला या एकदाच मिळालेल्या आयुष्यात आपण एक चांगला व्यक्ती बनण्याचा प्रत्येक क्षणी प्रयत्न करू अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.